आपण आता मार्केटमध्ये सध्या नेहमी ऐकतो की बुल सायकल असते, बेअर सायकल असते.
हो हो.
तर ही घ्यायची म्हणजे नक्की काय करायचं आणि आत्ताच्या इकॉनॉमिक कंडिशनमध्ये ह्याची लेंथ काय आहे?
हाच प्रश्न सगळ्यांना पडत असतो की याची टाईम करेक्शन किती असणार आहे. एक असते व्हॅल्यू करेक्शन की 10% पडलं मार्केट किंवा 5% पडलं.
हं.
दुसरं असतं ते टाईम करेक्शन, किती महिने हे चालेल. तर टिपिकली हे आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये मॅक्सिमम. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आपल्याकडे एक नवीन गेस्ट आले आहेत. ते ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्यांना बारीक कंगोरे किंवा कंटूर्स ऑफ इन्व्हेस्टमेंट याच्याबद्दल माहिती पाहिजे, कारण बरेच बारीक सारीक गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये आपल्याला डिटेलिंग करायला लागतं. आतापर्यंत माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला मी सिम्पल गोष्टी सांगितल्या, पण आता जरा डिटेलिंग करतो आहे आपण. तर त्यांचं नाव आहे दीपिका रानडे. तर आता बघूया त्यांचा काय प्रश्न आहेत ते. हा दीपिका, how are you?
नमस्कार.
नमस्कार.
I am good.
या, बोला.
तर माझा असा प्रश्न होता की आपण आता मार्केटमध्ये सध्या नेहमी ऐकतो की बुल सायकल असते, बेअर सायकल असते.
हो हो हो.
तर ही घ्यायची म्हणजे नक्की काय करायचं आणि आत्ताच्या इकॉनॉमिक कंडिशनमध्ये ह्याची लेंथ काय आहे?
हां, व्हेरी गुड क्वेश्चन. ओके, हाच प्रश्न सगळ्यांना पडत असतो की ह्याची टाईम करेक्शन किती असणार आहे. एक असते व्हॅल्यू करेक्शन की 10% पडलं मार्केट किंवा 5% पडलं.
हं.
दुसरं असतं ते टाईम करेक्शन, किती महिने हे चालेल. तर टिपिकली हे आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये मॅक्सिमम 2.5 ते 3 वर्ष मार्केट पडलेलं राहतं. तर आत्ता अजून एक वर्ष कंप्लीट जस्ट होतं आहे, अजून 2 महिन्यामध्ये. तर तेवढा तुमच्याकडे पेशन्स पाहिजे. Patience is the best virtue by which you can earn fantastic money in the long run. त्याच्यामुळे पेशन्स ठेवा. आणि ही टिपिकली सायकल सांगितल्याप्रमाणे मॅक्सिमम मी सांगितलं, पण आजकालच्या युगामध्ये सायकल्स खूप छोट्या झाल्यात. Maybe it is 6 months, maybe it is 8 months. तर आता माझ्या मते दिवाळीच्या आधीच मार्केटला परत एकदा बूस्ट मिळेल. आणि ॲव्हरेज PE बघायचा मार्केटचा, टोटल मार्केट म्हणजे 5000 जे शेअर्स आहेत ना त्याचा ॲव्हरेज PE पण अवेलेबल असतो BSE साईटवर.
हं, हं, हं.
तर ॲव्हरेज PE typically आहे, तुम्हाला सांगतो मी, ॲव्हरेज PE आहे मेडियन PE म्हणजे गेल्या 19पासनं. ओके, तो मेडियन PE 26 आणि आत्ता मेडियन PEच्या खाली आहे, 23.6 आहे.
हं.
त्याच्यामुळे P by म्हणजे काय, प्राईस टू अर्निंग रेशो, म्हणजे अर्निंग चांगलं आहे पण प्राईस कमी आहे.
हं.
तर मेडियनच्या खाली आहे आत्ता मार्केट, त्यामुळे आत्ता इन्व्हेस्टमेंट करायला काहीच हरकत नाही आहे. आणि जेव्हा 20च्या नंतर, कोविडच्या नंतर जेव्हा मार्केट एकदम उसळी मारली तेव्हा PE गेला होता 46. Can you imagine 46 PE, आणि आत्ता फक्त 23.6 आहे. म्हणजे याच्यात डबल होऊ शकतो PE, म्हणजे आपल्या शेअर्स पण डबल होऊ शकतात, शक्यता आहे obviously.
डबलच.
Share market is all about possibilities आणि फिनॉमिनल पॉसिबिलिटीज.
हं, हं.
तर ह्याच्यामध्ये आत्ता अगदी कोविडसारखीच परिस्थिती आहे की कोणाला काही घ्यायचंच नाही आहे. There is no demand at all आणि सप्लाय खूप आहे, कारण सगळे लोक भिलेले आहेत.
हं.
कोविडला सेम होतं ना, सगळे लोक भिलेले होते की उद्या काय, पुढच्या वर्षी काय. तसंच आत्ता की tariff is like a Covid, so we should not त्याचा भाव करायचा अजिबात जरूर नाही आहे.
बरोबर. हं.
दर महिन्याला किंवा दर आठवड्याला तुम्ही काहीतरी शेअर्समध्ये, चांगल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करा आणि ॲव्हरेज करा. चांगल्या शेअर्समध्ये ॲव्हरेजिंग करायला काहीच प्रॉब्लेम नसतो. वाईट शेअरमध्ये ॲव्हरेजिंग करू नका, then you will go into more and more losses.
बरोबर.
त्या सायकल्स आता कमी कमी होत चालल्यात. Maybe by Diwali or even earlier than that.
हं, हं.
आणि worst situation is in December, you can book your profit आणि yeah, maybe 4 months, another 4 months patience, last lap of the patience.
Okay, another 4 months to wait. Okay.
Yeah.
Okay. माझा दुसरा प्रश्न असा आहे की ट्रम्पच्या काउंटर ॲक्शन म्हणून GST कमी केलं जात आहे, तर हे आपल्या इंडियन मार्केटवर याचा किती इम्पॅक्ट होईल?
हो, इंडियन मार्केटवर over a period of time माझ्या मते शून्य इम्पॅक्ट होऊ शकतो, कारण इंडिया is best salesman आणि Modi is a best salesman for India. He is going places only to find out Naveen market out of forget about Trump. ट्रम्पच्या आधीपासून तो फिरतोय, मार्केटिंग करतो इंडियाचं.
हं.
त्याच्यामुळे आपल्याला थोडा बहुत पुढच्या 2-3 महिन्यामध्ये हा प्रॉब्लेम येऊ शकतो.
बरोबर.
पण मग गव्हर्नमेंट त्यांना हे करते, हेल्प करते की त्यांचे लोन हप्ते पोस्टपोन करेल किंवा त्यांना इंटरेस्ट रेट कमी करेल किंवा भारतीय बाजारपेठेमध्येच आता तुला माहिती असेल की जे सेव्हिंग आता इंडियामध्ये येणार आहे 12 लाख कोटी, ओके, त्यांनी जे आता 12 लाख कोटीला टॅक्स कमी केला, त्यामुळे 1 लाख कोटी सेव्हिंग कन्झम्पशनसाठी अवेलेबल आहे या वर्षीपासून.
हं, हं. हं, हं.
ओके, त्याच्यापैकी आता जवळजवळ किती 6 महिने, 6 नाही 5 महिने संपलेले आहेत.
बरं.
तर हे सगळे आता येणार आहेत. आणि GST मोठं ब्रह्मास्त्र काढलं आहे त्याने. GST जर कमी केला, ओके, तर maybe government will have to forgo some 25 to 40,000 crore rupees as a GST.
हं. बरोबर.
पण खप जवळजवळ 2 ते 3 लाख कोटींनी वाढेल. म्हणजे व्यापारी लोक तेवढा जास्त बिझनेस करतील आणि त्याच्यामुळे
हं. हं. कदाचित मला वाटतं USपेक्षा इतर कंट्रीजना पण तो टॅप करायचा प्रयत्न असावा.
हो, सगळे अगदी साऊथ आफ्रिका जिथे जननक्षमता 5 आहे, म्हणजे एका कपलला 5 मुलं होतात, those are going to be the next future of the market.
हं. हं. हं.
आता जशी इंडियाची मार्केट आहे की नाही 142 कोटी जनता, तशी साऊथ आफ्रिका आणि टोटल आफ्रिकन कंट्रीजमध्ये पुअरेस्ट ऑफ the poor आहेत, पण ते मार्केट आहे, त्याच्यामुळे कुठले तरी जग तिथे इन्व्हेस्ट करणारच आणि त्यांना जिथे मार्केट आहे तिथे कंपन्या जाणारच.
बरोबर. हं.
ओके, हे अतूट नातं आहे, त्याच्यामुळे त्या कंपन्यांकडे जाणार आणि over a period of time Trump will have to roll back his tariffs because आतली जनताच एवढी प्रक्षोभक होत चालली, त्यांची डेली कॉफीसुद्धा आता महाग झाले, डबल झाले, कारण ब्राझीलमधून जी कॉफी आहे ते मेन ती त्यांनी बंद केले, त्याच्यावर काय 50% टॅरिफ लावलं आहे.
ते तर आहेच. हं.
त्यामुळे तुम्हाला जर अमेरिकेमध्ये $1ला कॉफी मिळत असेल तर $1.50ला मिळणार. ओके, त्यामुळे हे त्याला रोल बॅक करायलाच लागणार, there is no doubt.
हं.
He is acting very funny, I don't know why.
बरोबर. हं.
Internal pressure पण त्याच्यावर जनरेट होते. जसं त्यांनी आपल्या इलेक्शनमध्ये इंटरफेअर केलं तसं आपणही त्यांच्या इलेक्शनमध्ये इंटरफेअर, इलेक्शन नाही पण डेमोक्रॅट्सच्या तर्फे प्रेशर टाकतो त्यांच्यावर आणि त्यामुळे त्याचं इम्प्लोजन होणार आहे.
बरोबर.
That is what I am thinking about that.
हं. तर कॉम्पिटिशनला he will have to stand असं.
हो, he will have to stand, कारण किती दादागिरी up to what level. Okay,
हं. तेच ठीक आहे. आपण चांगल्या कंपनीजमध्ये आपण जनरली फंडामेंटल आणि टेक्निकल अनालिसिस करतो. तर त्याच्या व्यतिरिक्त काही फॅक्टर्स आहेत का ज्यांनी आपण चांगल्या लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी कंपन्या ओळखू शकतो?
हो, लाँग टर्मसाठी number one is management, management quality, म्हणजे DNA of the management.
हं.
Okay, त्याच्यामध्ये टिपिकली कोण येतं तर मुरुगप्पा, ओके, साऊथचे, नंतर पुण्यातले बजाज किंवा ऑल MNC companies.
हं.
त्यांचा MNC चांगला असतो कारण त्यांनी प्रचंड मोठे रिटर्न दिलेले आहेत लाँग टर्ममध्ये. त्यामुळे टेक्निकल बघा तुम्ही, फंडामेंटल बघा. MNCचे फंडामेंटल बघण्यात म्हणजे काय अर्थ नसतो, कारण they are very strong in financial matters.
हं.
आणि टेक्निकल त्याचं बघायला पाहिजे तुम्ही, टेक्निकल प्रत्येक शेअरचं बघायलाच पाहिजे. फॉर इन्स्टन्स जरा तुम्ही म्हणणार की टिमकेन इंडिया हा जो शेअर तुम्ही घेतला तर तो 4500पासून 2000ला ना त्याचं टेक्निकल ना अप अँड डाऊन चालतं, तर 2500ला वगैरे आलं तुम्हाला घ्यायला हरकत नाही आहे.
बरोबर. हं.
टेक्निकल बघायचं, पण फंडामेंटली मॅनेजमेंट क्वालिटी आणि cash flow, operating cash flow, this is the second thing.
हं. हं.
जर त्यांनी प्रॉफिट दाखवला असेल 100 कोटी आणि ऑपरेटिंग कॅश फ्लो फक्त 20च कोटी असेल त्या वर्षीचा, तर ऑब्वियसली त्यांचे जो प्रॉफिट आहे तो कस्टमरकडे बसला, इन्व्हेंटरीत बसला आहे, नाही तर अन्य अकाउंट रिसिवेबलमध्ये बसला आहे, नाही तर अजून कुठेतरी बसला आहे.
बरोबर. हं.
शेवटी कॅश is a king ना. आणि ज्या कंपनीचे प्रॉफिट 100 आहेत आणि कॅश फ्लो 90 आला आहे, ती कंपनी उत्तम.
बरोबर.
आणि काही काही कंपन्या तर अशा पण आहेत की ज्याचं नेट प्रॉफिट 100 आहे, ओके, पण कॅश प्रॉफिट 110 आहे. Can you imagine that?
हं.
Because of investment. Okay, past profits have been invested properly आणि त्यांचा other income that comes in cash, that may be mutual fund सेलिंगपासून income असेल, नंतर FDचा इंटरेस्ट असेल, नाही तर अजून कुठली प्रॉपर्टी, जुन्या जमिनी विकतात. सुदर्शन केमिकल जी कंपनी आहे पुण्याची, जुन्या जमिनी विकते, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यातनं पण कॅश फ्लो येतो.
बरोबर.
त्यामुळे काही काही वर्षी कंपन्यांचा cash flow is more than the net profit.
हं.
म्हणजे त्यांचं फंटास्टिक ना अशा कंपन्या असतात. त्यामुळे पहिल्यांदा
बरोबर आहे. पण आता हे सगळे आपले एक्स पॅरामीटर्स झाले बघण्याचे. पण आता असं आपण बघतो की balance sheet, P&L, cash flow ह्याच्यावर किती विश्वास ठेवायचा किंवा ह्याच्यावर किती भर द्यायचा? म्हणजे किती एक्स.
ह्याच्यावर 50% 50% बघायचं. शेवटी काय, balance sheet is an opinion, okay, vanity, sanity and reality.
हं, हं.
Reality is cash flow. पण आजकाल कंपन्या म्हणजे भारतातल्या कंपन्या अशा आहेत की कॅश फ्लो पण चुकीचा दाखवतात.
तेच.
त्याच्यामुळे फायनली डिव्हिडंड किती दिलं आहे, फायनली ॲसिड टेस्ट काय असतं कॅश फ्लोची, कॅश फ्लो एक्स असेल तर त्यातलं 50% तरी डिव्हिडंड वाटलं आहे का, म्हणजे मग तो कॅश फ्लो खरा आहे.
म्हणूनच. हं. हं.
शो मी the रोकडा, okay, show me the money जे असतं ना, ते बघायचं की डिव्हिडंड दिलं आहे का 50%.
बरोबर.
MNC कंपन्या 70-70, 80-80% वाटून टाकतात, कारण त्यांचा कॅश फ्लो जेन्युन असतो. पण भारतातल्या कंपन्यांचा cash flow may not be true, may not be correct, कारण Auditor सगळं काय बघू शकत नाही.
May not be correct. तेच म्हणून किती टक्के आपण जनरली विश्वास ठेवायला पाहिजे? कारण आपण आता सध्या बघतो की कंपन्या दाखवतायत एक आणि मग नंतर त्या व्हॅनिश व्हायला लागतात.
हो, बरोबर.
तर मग कसं बघावं?
आणि हे तर रूलच आहे, जगाचा रूल आहे, सॅच्युरेशन म्हणजे start, then saturation and then extinct.
हं.
आता रॅनबॅक्सीसारखी कंपनीसुद्धा बुडली, कितीतरी कॉक्स अँड किंगसारखी कंपनी पण बुडली, कारण you have become over aggressive will kill you. Anything in excess is bad in life as well as for the companies.
हं. बरोबर.
त्यामुळे कुठलीही कंपनी प्रचंड मोठी कर्जबाजारी झाली आणि ते कर्ज परत देऊ शकत नाही, म्हणजे तेच कर्ज गेले कित्येक वर्ष, then you need not, should not buy that company at all. If you have, you must sell it.
बरोबर.
कारण ग्रोथसाठी लोकं घेतात की कर्ज घेतलं आणि धंदा वाढवतात.
हं.
अरे पण धंदा वाढवतात पण कर्ज परत नाही करता येत ना ते. म्हणजे फॉरेवर इन इन्व्हेस्टमेंटवर कुठलीच कंपनी नसायला पाहिजे.
बरोबर.
ओके, नंतर 100% बुडते.
हं.
Forever कर्जबाजारी आणि करोडो रुपयांचं कर्ज.
कर्ज आणि Long टर्मसाठी कर्ज जी कंपनी ठेवते त्याच्यात थोडंसं आपण सावध होऊन इन्व्हेस्ट करावं.
That is not right. हो, सावध म्हणजे त्याच्यामध्ये त्या कंपन्या सोडून द्यायला पाहिजेत.
हं, हं.
कर्जबाजारी कंपन्या recommend don't take them except for maybe Reliance किंवा असल्या टॉप 5 कंपन्या असतील.
हं. किंवा त्यांना टॉप म्हणजे खूप इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने इन्फ्रास्ट्रक्चर लागतं अशा कंपन्यांना डेट ठीक आहे.
हो, करेक्ट. काही काही कंपन्या निगेटिव्ह वर्किंग कॅपिटल असतात. Can you imagine?
हं, हं.
मग ते लोकांना कर्ज देतात, बँकेकडनं कर्ज घेत नाहीत. त्यांचा कॅश फ्लो एवढा जबरदस्त असतो की त्या निगेटिव्ह कॅश फ्लोमध्ये असतात. म्हणजे ते लोकांना कर्ज देतात आपल्या सबसिडीजना वगैरे, that is what is negative cash flow.
हं.
किंवा काही काही कंपन्या ॲडव्हान्समध्ये पैसे घेतात आणि मगच माल डिस्पॅच करतात.
हं.
फॉर इन्स्टन्स हिंदुस्तान युनिलिव्हर त्यांच्या डिस्ट्रीब्युटरला म्हणतात पहिल्यांदा DD पाठव, चेकसुद्धा नाही.
बरोबर.
ओके, आता ते इंटरनेट माध्यमाने पैसे आधी पाठव मग डिस्पॅच करतो मी, त्याच्या आधी साबण किंवा शॅम्पू डिस्पॅचच करत नाही.
हं.
That is negative working cash flow. अशा कंपन्यांना काय मरण नसतं.
बरोबर. आता आपण सध्या बघतो की म्युच्युअल फंड रिटेलर्स हे 20,000 कोटी टाकतायत आणि अजूनही टाकत राहिलेले आहेत. तर ह्याचं म्हणजे शहाणे ठरणार आहेत का नाही?
हो, बरोबर. ज्यांचा भारतावर विश्वास आहे तो ते नक्की शहाणे ठरतील. आणि जे लोक टाकतात आता 20,000 कोटी, 40,000 कोटीसुद्धा काही महिन्यामध्ये आलेले आहेत पर मंथ, तर ते नक्कीच शहाणे ठरणार आहेत, कारण त्यांचा स्वतःच्या देशावर विश्वास आहे आणि देशाच्या लीडरवर विश्वास आहे.
हं.
आणि ऑब्व्हियसली आपलीकडे जेवढी जनता आहे आणि ती हळूहळू वरच्या श्रेणीमध्ये येत चालले, अबोव्ह पॉवर्टी लाईन येत चालले, तर ऑब्व्हियसली कंपन्या will do good, कारण त्यांच्या नीड्स आणि वॉन्ट्स दोन्हीसुद्धा त्यांना ॲस्पिरेशनल खर्च पण ते करणार आहे.
हं.
फायनली तो प्रॉफिट कंपन्यांमध्येच जाणार आहे आणि तो स्टॉक मार्केटमध्येच येणार आहे. त्याच्यामुळे त्यांना वाट बघायला लागेल, मे बी 3 वर्ष, मे बी 5 वर्ष, आणि definitely they'll be wiser than otherwise.
हं, हं, हं.
आणि त्यामुळे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स दर महिन्याला परचेस करतातच करतात. आता FIIने किती गेल्या 5 वर्षामध्ये 5 लाख कोटी विकले, अजूनही त्यांच्याकडे जबरी पैसा आहे, ते पण ते विकतील, पण तरी DIची स्ट्रेंथ अजून शाबूत आहे. आणि जोपर्यंत DI supply demand नाही ना, त्यामुळे डिमांड चांगली आहे DIकडनं. FIIने किती विकलं तरी DI घेतातच आणि रिटेल पण घेतातच.
बरोबर.
तर आता पेशन्स टेस्ट करतायत FII आपला, पण we should not lose that patience. आणि पुढच्या 5-6 महिन्यामध्ये आपल्याला काय एवढा जंप मिळेल की म्हणजे तुला दाखवलं मगाशी हा PE, हे PE was 45 in 2021, म्हणजे कोविडचा काळ हा झाला.
हं.
ओके, त्याच्यामध्ये सप्रेस PE होता मार्केटचा, ओव्हरऑल मार्केट. त्याच्यानंतर हा जो PE आहे तो 46 झाला आणि त्याच्यानंतर मार्केट is काय म्हणायचं, just drifting ना near the negative PE, negative नाही, ॲव्हरेज PE. Okay, तर असा तुम्हाला एक जोरदार उसळी मिळेल आणि तेव्हा तुम्ही नक्कीच अर्धे जरी विकले पाहिजे शेअर्स आणि book the profit and enjoy. Okay, I always say की you save and invest, पण I also say की you enjoy also, but only 20% of your profit.
हं.
Balance you keep it for reinvesting in the next cycle.
Okay.
की learn to keep away from the market for at least 6 months, 1 year. Okay, मार्केटचं तुम्हाला व्यसन लागून उपयोग नाही.
हं. म्हणजे बॉटम थोडा काळ वेट करायचा.
व्यसन पाहिजे पण ते हां, म्हणजे मार्केट पडतंय पडतंय, ते इतकं पडतं. आत्ता जसं पडलं ना, पहिल्यांदा लोकांना वाटलं 4 महिने पडेल, 5 महिने पडेल, पण आता जवळजवळ 9 महिने झाले मार्केट पडलेलंच आहे, तिथेच आहे.
हं.
म्हणजे इंडेक्स काय आणि सारखा तो 25,000कडे निफ्टी जातो आणि परत 24,000कडे येतो आहे. ओके, आणि त्याच्यामुळे स्मॉल कॅप आणि मिड कॅप पण काही वाढत नाहीत विशेष. पण जे वाढतील ना, यांचं दुप्पट होतील. I am sure about it ना. I have experience in last 44 years.
हं.
दुप्पट म्हणजे 2010ला बँका अशा आभाळात गेल्या होत्या की असं वाटलं की बँका एवढ्या 4 times, 5 times. Punjab National Bank, okay, 1,500 रुपये शेअर. ओके, तेव्हा 10 रुपयाचा होता, आता 2 रुपयाचा आहे.
बरोबर.
सो एकदम असा काय म्हणायचं, वादळ येईल पैशाचं.
हं.
That is what no I want to tell. पण त्यासाठी पेशन्स पाहिजे.
बरोबर.
ओके, अँड होप. हा होप ट्रेड नाही आहे, हा इन्व्हेस्टमेंट ट्रेड आहे आणि पेशन्सचा ट्रेड आहे.
होप होप तर आहे. ठीक आहे. आता आपण काही कंपन्या बघतो की टेक्निकल, फंडामेंटल सगळं बघतो. पण साधारण काही कंपन्या अशा असतात ज्या म्हणतो ना आपण go with the flow of people who are investing and selling.
हो,
तर ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
go with the flow when market, when that company chart, okay, 1 year chart is just started rising किंवा एक महिना राईज होतोय, that time you can ride on that. You cannot ride on the chart of the company की सगळेच घेतात घेतात आणि तो शेअर खूप वरती गेला, ऑलमोस्ट पीकला गेला किंवा वन इयर हायला आहे. तर वन इयर हायला तुम्ही जर घेतला शेअर तो, तर जरा दोन चान्सेस. एक तर तुम्ही त्याच्यावरून डबल किंवा ट्रिपल कमवू शकाल if you are lucky in finance, but if you are not lucky, then you have to wait for next 3 years.
हं.
That share will come down and then again may go up after 3-4 years. त्यामुळे तुम्ही जर ट्रेडर असाल तर तुम्ही विकलेच पाहिजे.
हं.
तर इन्व्हेस्टर असाल आणि पेशन्स असेल अजून 10 वर्षाचा, then you can buy. तुमचं लक जर चुकीचं ठरलं, अजून 5 वर्षांनी जाईल डबल ट्रिपल, पण then you have to wait in a very big time.
हं.
आणि हे एक्सपिरियन्सने तुम्हाला नक्कीच कळेल की याचा DNA चांगला आहे, हा आत्ता पडला आहे पण विकणार नाही मी, असं टाईप. तर DNA company management should be thoughtful, okay, and they should be able to navigate through all the changes of policies, changes of seasons, changes of product, काय म्हणायचं, innovation and all those things.
हं. हं. बरोबर.
तर
That is just, I think, temporary की तुम्ही you can make just fast money on taking those stocks which people are generally preferring to take.
हो, one year, yeah, correct. Actually anyone should have two things in life.
असं.
जशी कंपनीची बॅलन्स शीट असते आणि PNL असतं ना, तुमचं पण दरवर्षाचं PNL तुम्ही मांडायलाच पाहिजे की एवढे तुम्ही गुंतवले, प्रॉफिट किती बाहेर काढला आणि तो कॅशमध्ये बँकेत आला की नाही.
हं.
आणि second thing is your investment account, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची बॅलन्स शीट मोठी करता. म्हणजे आज तर तुमचे 10 लाख आहेत शेअर पोर्टफोलिओ, नंतर पुढच्या वर्षी काय 12 लाख झाले, त्याच्या पुढच्या वर्षी काय अजून 20 लाख झाले किंवा 1 कोटी झाले.
बरोबर.
So that is balance sheet, but every year you must find out your P&L and take it out and then enjoy life. So finally both are important. Your own balance sheet you can map and your own P&L also you should map.
हं.
दोन account, trading account, investment account.
बरं.
म्हणजे you should treat yourself as a company.
हं.
जसं भारत, Modi is treating Bharat as a company.
हं.
त्याच्यामुळे तो लोन घेतो सध्या. Bharat is now in investment mode, okay, he is taking इन्व्हेस्टमेंटसाठी जो कर्ज घेतो दर वर्षी काहीतरी 13 लाख डॉलर, त्याला 13 लाख रुपये कर्ज घेतो. आता टोटल आपलं कर्ज मे बी असेल 140 लाख कोटी. ओके, अमेरिकेच्या मानाने काहीच नाही, पण 140 लाख कोटी आपलं 2014पासनं ते आत्तापर्यंत ऑलमोस्ट डबल झालं आहे कर्ज.
हं.
म्हणजे मोदी कर्जबाजारी करतो का देशाला? तर नाही, he is in investment mode आणि ह्याची आपल्याला फ्रुट्स पुढच्या 15 वर्षामध्ये मिळतील.
नंतर मिळतील काही वर्षांनी.
Then he will start reducing the कर्ज आणि from the profit what he gets, profit by excess taxes.
हं. बरोबर.
गव्हर्नमेंटचा प्रॉफिट म्हणजे काय? GST आणि income tax, which people will get because of this infrastructure growth, की बाबा लोक खर्च खूप करतात, त्यामुळे टॅक्स जास्त भरतात, कंपन्या खूप माल विकतात, त्यामुळे GST जास्त मिळतो आहे.
हं.
नंतर टुरिझम वाढतो आहे, त्यामुळे फॉरेनर इंडियामध्ये येतात, ते इंडियात खर्च करतात आणि त्यामुळे GST वाढतो आहे असं. तर right now India is treating as a company.
बरोबर.
That is what I like most about current government.
हं. हां आणि हां, म्हणजे ह्याच्यात मला ॲड करावंसं असं वाटेल, की आधी कसं व्हायचं, की US market पडलं, की त्याचा इम्पॅक्ट जोरदार व्हायचा इंडियन मार्केटला.
हो, या,
पण आत्ता सध्या मोदीच्या काळापासनं किंवा त्याच्या थोडंसं आधी स्टेबल झालेलं आहे.
हो, या,
इतका इम्पॅक्ट आपल्याला जाणवत नाही.
हो हो, बरोबर.
म्हणजे that is one of the factors which we can say की बाबा आत्मनिर्भरकडे थोडंसं आपण ॲटलिस्ट बेटर चाललो आहे.
हो हो हो, नक्कीच. आणि this opportunity, Trump tariffs will be phenomenal opportunities for Indians and Indian corporates to turn away from the US की okay, get lost, we don't need you, we can export to many other countries and we don't want to export you even if at this price.
हं. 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 बरोबर.
If you are ready to pay 10% more, then only we'll supply you.
हं.
त्या कंडिशनमध्ये आपण येऊ पुढच्या एक 5 वर्षामध्ये.
बरोबर.
कारण फायनली कुठलाही अहंकार ना टिकत नाही. इंडिव्हिज्युअलचा पण अहंकार जास्त वेळ टिकत नाही. मे बी एक वर्ष, 2 वर्ष चालते, नंतर तो गळून पडतोच.
हं.
Same thing America is going to happen. That is a destiny cycle of an individual. America is risen very fast, now it is saturated, now it will fall.
हं.
Okay, इंडियाची GDP आत्ता जी आहे ते काय 400 लाख कोटी आहे, ती 100 पट होईल याच्या पुढे, मे बी 2038पर्यंत.
बरोबर.
आणि US will be coming down असं अर्न्स्ट अँड वायचा जर रिपोर्ट तू वाचला असता, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की India will be topping in GDP, world GDP. India share will be 26% of the world GDP. आत्ता US आहे.
हं.
ओके, चायनाचा त्याच्या खाली आहे, 18% आहे. तर China will be around 20-22%. Okay, आणि America will be 15% of the GDP, world GDP हिस्सा. म्हणजे America's fall has already started आणि maybe Trump is the reason for that by 2038 किंवा 45.
बरोबर. हं.
Ernst अँड वायचा रिपोर्ट आहे, क्लिअरली त्यांनी कर्व्हच काढले की this is what is going to happen based on the current policies and current population everywhere आणि current habits of the people.
हं. बरोबर. हं. बरं. माझा शेवटचा प्रश्न असा आहे, की सध्या आपण ऐकतो की AI प्रचंड ट्रेंडिंग आहे. तर ह्याच्यावरती तुमचा काय व्ह्यू पॉइंट आहे, की AI कितपत आत्ता नवीन आहे सध्या, त्यामुळे त्याचा कितपत उपयोग होईल मार्केटमध्ये?
नव्याची नवलाई आहे AI. Okay, that is what I strongly feel. शेवटी AI is what generated by human beings, data collection of the past history. Okay, असं झालं तर असं होतं, असं झालं तर तसं होतं, तसं झालं तर असं होत नाही वगैरे वगैरे.
हं.
That is what is AI algorithm. आता market is driven by AI algorithm only.
हं.
त्यामुळे मार्केट तिथेच आहे. टाईम करेक्शन त्याची मग विशेष कोणी घेतही नाही आणि विशेष कोणी काय विकतही नाही आहे.
विकत आहे नाही.
पण आता this is a time you must buy after checking with your technical analyst, technical support किंवा तुमचा जो ॲडवायझर आहे त्याला विचारून.
हं. हं.
आणि जेव्हा जेव्हा तुम्ही फिअर बाय केलं आहे, तेव्हा तेव्हा तुम्हाला ग्रीड विकण्याची अपॉर्च्युनिटी जबरदस्त आलेली आहे. त्याच्यामुळे AIचं जे फ्युचर आहे ना, मे बी आत्ता हवा क्रिएट केली असेल, जशी ट्रम्पच्या टेरिफची हवा क्रिएट झालेली आहे, माध्यमांना प्रचंड खाद्य मिळालेलं आहे, राईट?
हं.
सोशल मीडियाला ॲज वेल ॲज ना main stream, main board मीडियाला सुद्धा मिळालेलं आहे खाद्य. आणि पण over a period of time this will fail. Nobody will remember Trump and Trump tariffs also next maybe 2-3 years.
बरोबर.
Same thing AI. I don't think after 2-3 years people will remember AI. की ठीक आहे, आत्तासुद्धा AI आपल्या जीवनात आहेच ना. गेल्या वर्षभरामध्ये तुम्ही जे मोबाईलवर पाहताय ते सारखं तुम्हाला येत असतं, ओके? आणि तुम्हाला ते नको असतं. शेवटी तुम्हाला म्हणतो मला नाही बघायचं आहे परत.
हं.
So you just disappear or disengage.
थोडंसं एडिंग टूलसारखं होईल, पण शेवटी ह्युमन इनपुट लागेल त्याला.
हां, डिसएंगेज. या प्रत्येक कारण आणि बरंच आहे. This AI is not today's thing. 1994ला मी जेव्हा हनिवेलमध्ये कामाला होतो तेव्हा सुद्धा हायस्पेक सोल्युशन नावाचं एक डिपार्टमेंट काढलं होतं, okay?
हं.
And then company was looking forward to hive of high spec solutions from the mainstream Tata Honeywell. It didn't happen. We didn't work. Okay, because we went to refineries and asked them the data आणि त्या बेसिसवर आम्ही हाय स्पेक सोल्युशन्स त्यांना देणार. म्हणजे तुमचा डेटा आम्ही बघणार, त्याच्यावर अनालिसिस करणार, तुम्हाला देणार आणि विकणार.
हं.
That is what is AI, no?
बरोबर.
So this boom will maybe continue for couple of years.
Reliability will be proved maybe later, but okay.
Reliability will not be proved later. Reliability म्हणजे over a period of time it will be like normal thing. आणि नवीन नवीन गोष्टी तयार होतात, त्यामुळे when one door is shut, other 10 doors open.
Okay.
त्यामुळे लोकांना आत्मनिर्भर करण्यासाठी AIची अपॉर्च्युनिटी आहे मुलांना, तुम्हाला यंग लोकांना. AI will be driving out jobs if you feel then, but then there will another 10 doors open, okay? त्यामुळे लर्न करा, नवीन स्किल लर्न करा. AI is not the only thing in life, right? लाईफमध्ये कितीतरी बिझनेसेसचे आयडियाज मी तुम्हाला देऊ शकतो if you want to talk to me. हजारो गोष्टी आहेत की ज्याला डिमांड आहे पण सप्लायच नाही आहे लाईफमध्ये. तुम्ही आजूबाजूला बघा तुमच्या कॉलनीमध्ये, there are so many things which there is nobody.
हं.
कष्ट आहेत मात्र, ओके, कष्ट आहेत. त्यामुळे you can just don't forget, don't fear of the AI.
हं.
You can start your own business irrespective of what AI is telling you.
हं.
कारण शेवटी physical labour is physical labour, physical कष्ट is physical कष्ट. त्याला रिप्लेसमेंट AI 20% देऊ शकतो, but not more than that.
बरोबर.
Yeah, अजून काय आहेत प्रश्न?
ठीक आहे. Thank you. That's it. Yeah.
Okay, thank you so much. तर हा तुम्हाला चॅनल आवडला असेल, 360 डिग्रीज तुम्हाला व्ह्यू देतो, वेगळ्या वेगळ्या एजची कडे लोकं येत असतात आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या मनात जे प्रश्न आहेत त्यातले 50% तर प्रश्न आन्सर होतच असतील त्या त्या वयामध्ये. तर चॅनल जर आवडत असेल तर लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही आहे, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब पण तुम्ही करत नाही आहे. बघा, तुमचाच प्रोग्रेस होणार आहे, तुम्ही समृद्ध होणार आहे. तुमच्या फायद्यासाठी हा चॅनल सुरू केला आहे, माझ्या फायद्यासाठी अजिबात नाही. ओके, हे तुम्ही ध्यानात ठेवा. त्यामुळे मी सबस्क्राईब करा सांगतोय for your own benefit. Okay, तर परत भेटूया आणि thank you so much.